देगलूरच्या कारेगाव फाट्याजवळ आयचर व ॲपेचा भीषण अपघात. देगलूर प्रतिनिधी धनाजी जोशी. पंजाब येथील शीख बांधवांचे यात्रेकरू बिदर मार्गे नांदेड येथील गुरुद्वारा दर्शनासाठी जात असताना देगलूर येथील कारेगाव फाट्याजवळ शीख बांधवांचे आयचर व देगलूर येथून झरी गावाकडे जाणाऱ्या ॲपे ॲटोचे आमोरासमोर भीषण अपघात झाला असून अनेक जणांची प्रकृती गंभीर आहे. त्या गंभीर रुग्णांना देगलूरच्या उपजिल्हा रुग्णालयात दाखल करून प्रथमोपचार करून पाच अँब्युलन्सद्वारे नांदेड येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्याकरती पाठवण्यात आले. यावेळी उपजिल्हा रुग्णालयातील सर्व डॉक्टर्सची टीम या ठिकाणी सर्व रुग्णांची तात्काळ प्रथमोपचार करून पुढील उपचार चालू आहे. यावेळी वैद्यकीय अधीक्षक डॉ देवणीकर, डॉ लाडके यांच्यासमवेत सर्व डॉक्टर कर्मचारी व वन्नाळी गुरुद्वाराचे जथ्थेदार बाबा जसविंदर सिंग चौधरी, महाआमदार सुभाषराव साबणे साहेब यांचे कार्यकर्ते अवधूत मामा भारती, नामदेव पाटील थडके, रज्जाक धुंदी, मनोहर देगावकर पत्रकार, सचिन खानापुरे गवंडगावकर आदी उपस्थित होते. Taza Halaat news bureau, Nanded.
हाँ महेश.
अरे अपने एक सगळं
उधर नहीं, उनको मिला, उनको मिला. किती काढून गाडी पलीकडे आहे. मोकळं मोकळं बसून आहे.
हे कोण तुम्ही चालवा ना? कोण? थांबा, पाच मिनिट.
अरे फ्रॅक्चर आहे, फ्रॅक्चर आहे, फ्रॅक्चर आहे. गाडी तिचीच आहे का? इथे राम कर लो, इथे पे राम कर लो, उधर सिर कर लो.
हाँ.
Audio Jungle.